विभागस्तरीय कुराश स्पर्धा Kolhapur आत होत आहेत याचा आनंद आहे. पुंगावकर कुटुंबियांनी उभारलेल्या स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समधून भविष्यात राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरचे खेळाडू घडतील असा विश्वास bhageerathee संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी व्यक्त केला. न्यू पॅलेस परिसरातील पुंगावकर मळ्यात आयोजित कुराश स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी त्या बोलत होत्या. क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय, जिल्हा क्रीडा परिषद, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय आणि कुराश असोसिएशनच्या वतीनं नुकत्याच आंतरशालेय विभागीय कुराश स्पर्धा पार पडल्या. त्याचं उद्घाटन bhageerathee संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik, असोसिएशनचे शिवाजी साळुंखे, श्रुती पुंगावकर यांच्या हस्ते झालं. दोन हजार बारामध्ये कुराश खेळाला महाराष्ट्रात प्रारंभ झाला. दोन हजार अठरा साली शासनानं मान्यता दिल्यानंतर शालेय स्तरावरील स्पर्धेत कुराश खेळाचा समावेश झाला. त्यातून पाच टक्के आरक्षण मिळून आजवर सतरा मुलांना शासकीय नोकरीची संधी मिळाल्याचं शिवाजी साळुंखे यांनी सांगितलं. पदरमोड करून खेळाडू घडवण्यासाठी क्रीडा संकुल उभारलं असून त्यातून Kolhapur च्या क्रीडा क्षेत्राला चालनाच मिळेल असा विश्वास कुराश असोसिएशनच्या श्रुती पुंगावकर यांनी व्यक्त केला. पुंगावकर कुटुंबियांनी उभारलेल्या क्रीडा संकुलातून भविष्यात अनेक दिग्गज खेळाडू घडतील असा विश्वास सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी व्यक्त केला. शिवाय गरजू खेळाडूंना सर्वतोपरी सहाय्य करण्याचं आश्वासन देखील सौभाग्यवती mahadik यांनी दिलं. त्यानंतर चौदा, सतरा आणि एकोणीस वयोगटातील मुलं आणि मुलींच्या स्पर्धा पार पडल्या. त्यामध्ये Kolhapur, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी जिल्ह्यातील अडीचशे स्पर्धकांचा सहभाग होता.